मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील नवले पूल परिसरातील सेवा रस्त्याची अत्यंत खराब अवस्था झाली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून वाहन चालकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्याचा वापर पुण्यात ये जा करणाऱ्या हजारो नागरिकांकडून केला जातो. मात्र रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे, पावसामुळे त्यात साचलेलं पाणी आणि वाहनांची गर्दी यामुळे इथं अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढलंय. अशातच रहदारीच्या रस्त्यावरील तुटलेल्या चेंबरचा देखील प्रवाशांना धोका निर्माण झालाय. विशेषतः दुचाकी स्वारांसाठी ही परिस्थिती अतिशय चिंताजनक ठरतीये. महत्त्वाचं म्हणजे स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाहीये. सततच्या अपघातांमुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात येत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण होतीये. तसेच या रस्त्याची तातडीनं डागडुजी करून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी करण्यात येते.